घाटकरवाडीत गंगा चंद्र काव्य पुरस्कार सोहळा दिमाखात. गंगा चंद्र साहित्य कला मंचतर्फे राज्यस्तरीय काव्य पुरस्कार 2025 चे वितरण. डॉक्टर विलास बर्डेकर आणि सलीम मुल्ला यांच्या उपस्थितीत मान्यवरांचा सन्मान.
घाटकरवाडी येथे गंगा चंद्र साहित्य कला सेवा मंचतर्फे आयोजित राज्यस्तरीय गंगा चंद्र काव्य पुरस्कार 2025चा भव्य व भारदस्त सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. सौ जिजाबाई व श्रीहरी पाटील यांच्या लग्नाच्या 61व्या वर्षाचे औचित्य साधून गावडे घरकुलाच्या धार्मिक सांस्कृतिक सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात डॉक्टर विलास बेर्डेकर आणि साहित्य अकादमी पुरस्कार विजेते सलीम मुल्ला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, पुस्तक पूजन व वृक्षपूजनाने झाली. भावपूर्ण श्रद्धांजली व शालेय मुलांच्या कविता वाचन कार्यक्रमाने सभागृहात सृजनशीलतेची जाणीव निर्माण केली. गंगाचंद्र मंचचे अध्यक्ष दत्ता पाटील यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर पाटील दाम्पत्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात साहित्यवृत्ती पुरस्कार सन्मानित दशरथ माडभगत यांच्या प्रपंच या कथासंग्रहाचे प्रकाशन त्यांच्या भगिनी नंदाताई पताडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यानंतर सलीम सरदार मुल्ला यांना आणि माडभगत यांच्या कुटुंबियांना सहकुटुंब साहित्यवृत्ती पुरस्काराने गौरवण्यात आले. वनपाल प्रतिभा पाटील यांना वनसेवा वृत्ती पुरस्कार देण्यात आला. राज्यस्तरीय काव्य पुरस्कार विजेते श्रीहरी काव्य पुरस्कार काळच उत्तर देईल डॉक्टर श्रीकांत पाटील, जिजाई काव्य पुरस्कार मौनातील चाफा प्राचार्या रेखा दीक्षित, सुवर्ण साक्षी पुरस्कार आदिम दुःखाचे वर्तुळ प्राध्यापक भारती पाटील, गंगाचंद्र विशेष काव्य पुरस्कार शब्द माझे सोबती स्नेहल पाटील. विजेत्यांना शाल, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यांनी आपल्या कवितांचे वाचन करत मनोगत व्यक्त केले. संपूर्ण सभागृह कवितेंच्या भावनांनी भारावून गेले. विशेषतः 86 वर्षीय श्रीहरी पाटील यांनी राधे कृष्ण तमाशातील गण व राजा हरिश्चंद्रचा वग सादर करत श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी पाटील यांनी केले, तर विविध मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमात भारदस्तपणा आला. यामध्ये रामा रघुनाथ पाटील, विठ्ठल पाटील, निवृत्ती अडकुरकर, गोविंद पाटील, रमेश पवार, लक्ष्मण अडकुरकर यांचा समावेश होता. गावडे घरकुलाचे सर्व सदस्य आणि घाटकरवाडी, धनगरमोळा, सुळेराम येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. घाटकरवाडी सारख्या ग्रामीण भागात एवढा सृजनशील आणि भावस्पर्शी साहित्य सोहळा पार पडल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होत असून ही परंपरा पुढील पिढ्यांसाठी एक प्रेरणा ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.